बाजूची काढली नाही आता पूर्ण पार्किंग एरिया हे पूर्ण आपण व्यवस्थित करणार आहे परत तुम्हाला सुद्धा माहिती की चारशे मीटर ट्रॅकच्या बाहेर आमचे बाकी ट्रॅक आणि हे बाकी ट्रॅक आपण पूर्ण करून टाकून तो सुद्धा डेव्हलप करून घेणार आहे अपन क्या अंके पर्यंत पण आणि करतApiException म्हणजे लाइटिंगचा कोणी वैचा सुद्धा आपण 25 कोटीवर यूज केलं दादा 400 मीटरचा ट्रॅक किती बोललेला सिंधूजी सिंधूजी गोल नाही दादा ओती नाही तो ताका कोण करणार तुम्हीच लोकप्रतिनिधी देऊन द्यायचा तुम्हीच सगळे करायचा वर वास्तविक वास्तविकरणं व्हायला पाहिजे होती तर दुर्दैवानी नाही काही आता त्याच्यात कोणाला दोष देण्यात दो आर्थ नाही तर आपण सगळे त्याच्यात तुम्हाला तुमचंही आम्हाला सहकार्य लागेल आमच्या प्रशासनाची सगळी टीम आहे त्यांचाही सहकार्य लागेल आणि चीफ ऑफिसर आत्ताच आपण जर आले पाहिजे हे आत्ता येताना आपण बघितलं जे म्हणजे गोडाऊन टाईम तर इतकं इतका प्रचंड कचरा तिथे एक ट्रॅक्टर उभा होता पण त्याला आपल्याला बऱ्याही व्यवस्था करावी लागेल तुम्ही मला सांगा की कचऱ्याची विधेवाट लावण्या करता ही जागा कुणाची हे जर राज्य सरकारच्या राज्य सरकारच्या डिपार्टमेंटची असेल तर ते पैसे कमी पडले तर अजून थोडेसे पैसे वाढवतो परंतु जे ठरलंय आणि त्याचा उपयोग तुम्ही खेळाडूंनी तुम्ही नागरिकांनी आमच्या महिला भगिनींनी सगळ्यांनी चांगल्या पद्धतीने करून घ्या कारण हे शेवटी तुमचं आहे आम्ही एकदा तुम्हाला चांगलं करून देऊ पण मेंटेनन्सच्या करता पण आम्ही आता डीपीसी मध्ये एक टक्का निधी हा क्रीडा संकुल चांगली राहण्याच्या करता मेंटेनन्स करता टाकलेला आहे म्हणजे आता तुमचा जर डी पी सी पाचशे कोटीचा असेल तर पाचशे कोटीचा एक टक्का म्हणजे पाच कोटी मिळणार त्याच्यामुळं फक्त इतर नाही त्याच्यातनं वेगवेगळे मेंटेनन्स होऊन जातील आणि पीडब्ल्यूडी असं हे सगळ्यांचं समन्वय मला साधावं लागेल मी तो साधी तुम्ही फक्त फार लगेच काही दिसत नाही असं नाही मी टप्प्या टप्प्याने ते करतो तुम्हाला दिसेल तुम्ही पेशन्स ठेवा मी तुम्हाला हे सगळं चांगलं बीड जिल्हा सगळ्याच एक निवेदन निवेदन दिले चाललंय ना, ना। वकील आले डॉक्टर ने, आले इंजिनियर आले नाशिक आले छत्रपती हे काही असे एकदम काही सगळा महाराष्ट्राचा फंड इथं आणू शकत नाही जेवढा काही आपल्या हिशाचा असेल